मला सांगा, इथून मागे तुम्ही वॉटर सोल्युबल वापरत होता, हं?
होय, वापरतो.
आणि सॉईल पण देत होता, तर ह्या वर्षी काय वेगळा अनुभव आला?
नाही, वॉटर सोल्युबल वापरतो तेव्हा सेटिंगला दमवत होतो.
दमायचं.
आणि ह्या वर्षी काय नाही, एवढ्या टेम्परेचर मध्ये पण सेटिंग झालेलं आहे त्याचं.
म्हणजे मे मध्ये सेटिंग झाला पाहिजे, नवीन फुल निघते, कळी आत्ता भरपूर आहे.
होय, कळी भरपूर टाकलेली आहे.
शिवाय संततधार पाऊस चालू आहे. एक म्हणजे दिवस असा नाही का पाऊस नाही. साधारण किती दिवसापासून पाऊस चालू ना?
पाऊस आता 20 दिवस झाला चालू आहे.
20 दिवस झाले पाऊस चालू आहे.
होय.
परत 20 दिवसापासून सूर्यदर्शन पण नाहीये.
नाही नाही,
तरी झाडाची जर कॅनोपी ग्रोथ पाहिली तर काय वाटतं?
हे बरोबर व्यवस्थित आहे सगळं.
हा, आता साधारण किती फळ आहे एका झाडासाठी?
एवढं काय अजून फुगवा नाही, काय नाही. एका झाडावर तसं काय काय झाडावर 50 आहेत, 60 आहेत, 20, 25, सरासरी 30, 35, 25.
सरासरी 30-35 फळ आणि सेटिंग नवीन, बरोबर?
होय, तेवढे आहेत आता. अजून नवीन सेटिंग आहे, कळीत आहे, सगळं आहे अजून.
बर, मग आत्ताचा ह्या वर्षीचा SBT वरचा प्रवास काय वाटतो तुम्हाला? काय काय ट्रीटमेंट केली, कशी कशी केली?
ते आतापर्यंत आपण लिक्विडच वापरत आलोय.
100% लिक्विडचा वापर केलेला आहे.
100% वॉटर सोल्युबल एकही ग्राम गाठलेला नाही आपण
यश बरोबर आहे का? या वर्षी पूर्ण सॉईल आणि आपलं NPK ग्रेड
NPK. आणि सॉईल पण काय भरपूर नाही, मला वाटतं एक 20-30 लिटर संपले आता.
30 लिटर पर्यंत गेले. किती दिवसामध्ये?
30 लिटर मध्ये आता हे मला 2.5 महिने झाले.
आणि NPKचे किती बॅरल गेले?
NPKचे एक 10-12 बॅरेल गेले, तेवढे गेले.
बर.